नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गजानन गिऱ्हे, आपले माझी शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण आपल्या सोयाबीनवर दुसरी फवारणी घेत आहोत. तर आपण हा जो प्लॉट पाहत आहोत याची पेरणी तेरा जून रोजी झालेली आहे आणि जवळपास आजची आहे बारा ऑगस्ट, म्हणजे दोन महिने होत आहे. याला पापड्या लागलेल्या आहेत. तर यावर का कोणत्या प्रकारची आळी आणि स्प्रे घेतो आहे ते थोडक्यात बघू. तर ही तेरा जून रोजी पेरणी केलेली यशोदा सीडची हनी बर्जर. या ठिकाणी ही जी सोयाबीन दिसते ही वरची विहीर फुटल्यामुळे इथे पाणी जमलं आणि त्यामुळे हा जो खालचा पट्टा आहे यातील सोयाबीन अति पाण्यामुळे थोडी खराब झालेली आहे. ही आपण जेथे उभे आहोत ती थोडीफार चांगली आहे आणि या ठिकाणी मधात पावसामुळे आपल्याला लवकर फवारणी करता नाही आली. तर ह्या अशा प्रकारे ह्या शेंगा टोकरलेल्या आहेत, म्हणजे शेंगा पोखरणारी आळी. हे बघू शकता आपण, याला लागलेला लाग थोडी अर्ली व्हेरायटी वाटते, कारण जवळपास साठ दिवसातच तिला पापड्या आलेल्या आहेत. आणि यावर आपण आज आळीची फवारणी घेत आहोत. ह्या अशा प्रकारच्या यावर आळ्या आहेत. ही एक आपल्याला आता व्हिडिओ करताना दिसली. आणि ह्या अशा प्रकारे शेंगा त्यांनी काही खाल्लेल्या आहेत, कारण आपण फवारणी करू शकत नव्हतो. आजही सुद्धा यामध्ये पूर्णपणे वा म्हणजे आपण वापसा स्थिती आलेली नाही, पाय फसत आहे, तरी पण आपण एक फवारणी घेत आहोत. यामध्ये आपण इमामेक्टिन बेन्झोएट हे बारा ग्राम प्रतिपंपानं याचं पाणी करून घेतलेलं आहे. हे रोको पंचवीस ग्राम प्रतिपंप, यासोबत हे आर सी एफचं मायक्रोला, ज्यामध्ये zinc, ferrous, boron, copper, molybdenum आणि मॅग्नीज आहे. असं हे मायक्रोला प्रतिपंप आपण चाळीस एम एल घेत आहोत. त्यासोबत आपण हे शक्ती पोटॅश म्हणून एक ऑर्गॅनिक पोटॅश येतं, जे झाडांचा सर्वांगीण विकास करतं आणि फळांची साईज वा वाढवते. तर हे आपण ऐंशी एम एल प्रतिपंप घेत आहोत. तर ही अशी फवारणी आपण यावर हे फवारणी करताना आमचे रामा पाटील, उमेश पंत आणि आपलं हे दुसरं शेतसुद्धा जवळपास मधातला जो पट्टा आहे तो पूर्णपणे चिबडलेला आहे त्या शेतापेक्षाही जास्त. आणि यामध्ये चालणंसुद्धा आपण बघता अवघड होत आहे पंप घेऊन.
पण फवारणी आपण याही स्थितीमध्ये करत आहोत. यालासुद्धा पापड्या लागलेल्या आहेत आणि आता या फवारणीनं अळी आणि जे काही आवश्यक घटद्रव्य आहे ते जमिनीतून उचलण्यास झाडांना आता कठीण होतं आहे ओलीमुळे, म्हणून आपण वरून देत आहोत. त्यासोबत मायक्रो न्यूट्रियन देत आहोत. तर आपण दुसऱ्या फवारणीमध्ये कोणते घटक घेतले हे कॉमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.